जे काही हंडे आहेत ते देखील धुतले. नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे किचनची क्लिनिंग. किचनची जी क्लिनिंग आहे ती मी कशा पद्धतीनं करते, कोणत्या दिवशी किचनची क्लिनिंग करते, हे सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा, किचनची जी क्लिनिंग आहे ना ती मी आठवड्याला करते. मंथली क्लिनिंग जी आहे ती माझी वेगळी आहे. मंथली क्लिनिंगमध्ये मग काचेच्या सगळ्या डीप भरण्या असतील व्यवस्थित करणं, हे सगळं मंथली क्लिनिंग करते. दर अमावस्याला असेल, मग रविवारी असेल, असे काही खास वार आहे ज्या दिवशी मी डीप क्लिनिंग जी आहे ना ती किचनची करत असते. तर चला मी कशा पद्धतीनं करते, काय काय मी किचनमध्ये अरेंज करते आणि कसं झटपट जे किचन रूम आहे ना ते क्लीन करते, हे सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि बघा मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करत जा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मला एक मोटिवेशन मिळेल तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ जे आहेत ते बनवण्यासाठी. तर चला पाहूयात की किचन जी आहे ती मी झटपट कशा पद्धतीनं क्लीन करते ते. वरचे डबे आहेत ते बघा दिवाळीलाच क्लीन केलेले होते आणि हा जो कप्पा आहे तो मला क्लीन करून घ्यायचा आहे. बरंचसं सामान याच्यामध्ये असंच ठेवलेलं आहे. कांदे वगैरे जे आहेत ते आणलेले असेच आहेत, मीठपुडा जो आहे तो असाच आहे. आणि या ठिकाणी आज क्लिनिंगमध्ये मला घ्यायचा आहे मसाला डब्बा. तर हा मसाला डब्बा मला क्लीन करून घ्यायचा आहे. भरपूर धूळ झालेली आहे आणि हे जे ओटा आहे तो क्लीन करायचा आहे. आणि हे बघा, या ज्या काही देवाचं सामान आहे हे मात्र आत्ता करणार नाही, याला नंतर करणार आहे. आणि पहिल्यांदा या ठिकाणी हे जे स्पून आहेत ते क्लीन करणार आहे, कारण आपल्याला रोजच्या स्वयंपाकामध्ये स्पून लागतात. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय पाणी जे आहे रोजचं आंघोळीचं ते तापवल्यामुळं भांडी कशी झालेलं आहे, याच्यामध्ये भरपूर क्षार असतात. तर तुम्हाला जर माहीत असेल हे जे भांडं असं झालेलं आहे याला क्लीन करण्यासाठी काय केलं पाहिजे तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर ओटा जो आहे तो देखील मला क्लीन करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी देवाची जी काही वस्तू आहे ती मी काढलेली आहे. छोटासा बॉक्स करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग मी हे सगळं त्याच्यात ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं किचन रूम जे आहे ते मला क्लीन करून घ्यायचं आहे.
बघू शकता हॉल जो आहे तो मी सकाळी स्वच्छ असा क्लीन करून घेतलेला होता. या ठिकाणी मुलांची पडलेली आहे पेन, कुठेही मुलं असंच टाकतात. हॉल वगैरे अगदी छान असा क्लीन झालेला आहे. व्हाईट स्टाईल्स असल्यामुळे बघा सतत स्वच्छ असं घासावं लागतं, त्यामुळे हे जे स्टाईल आहेत ना ते पांढरे शुभ्र असे छान दिसतात. किचनची जी क्लिनिंग आहे ना ते करणं फार महत्त्वाचं असतं, कारण बघा आपण स्वयंपाक जो आहे तो किचनमध्येच करत असतो, त्यामुळे नेहमीच आपलं किचन जे आहे ते आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही एक टाइम टेबल जे आहे ते तयार करा. यामध्ये मग वीकली क्लिनिंग असेल, मंथली क्लिनिंग असेल किंवा ज्यावेळेस तुम्हाला ऑफ असतं, स्कूलच्या मुलांच्या सुट्ट्या असतील तर त्यावेळेस क्लिनिंग जे आहे तुम्ही कशा पद्धतीनं करू शकता, हे याचं एक टाइम टेबल तुमच्याकडे असेल तर मग तुम्ही फटाफट तुमचं जे किचन आहे ते स्वच्छ ठेवू शकता. हे बघा, जर का आपल्याकडे कामाची एक व्यवस्थित लिस्ट असेल तर आपण घरातील कामे अगदी वेळेत पूर्ण करू शकतो. मुलं वगैरे स्कूलला गेल्यानंतर टिफिन वगैरे सगळ्यांचा बनवल्यानंतर आपल्याकडे भरपूर असा वेळ शिल्लक असतो. यामध्ये तुम्ही कामाची लिस्ट बनवा की तुम्हाला सुट्टीच्या दिवशी कोणकोणती कामे करायची आहेत, वीकली कोणती क्लिनिंग करायची आहे, त्यानंतर मंथली कोणती क्लिनिंग करायची आहे, आधीमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या क्लिनिंग कशा पद्धतीनं करायची आहे. हे जर तुम्ही कामाचं एक नियोजन तयार करून ठेवलेलं असेल तर तुम्ही घरातील क्लिनिंग अगदी पद्धतशीररित्या पूर्ण करू शकता. त्यामुळे कामाचं नियोजन तुमच्याकडे असणं हे देखील फार महत्त्वाचं असतं. तर या ठिकाणी ओटा जो आहे तो मी क्लीन करून घेतलेला आहे. गॅस जो आहे तो देखील साबणाने स्वच्छ असा धुवून पुसून घेतलेला आहे. स्वयंपाकघरामध्ये नेहमीच कोरड्या कपड्याचा एक बॉक्स जो आहे तो ठेवा, याच्यामुळे तुम्हाला किचन क्लीन करताना फार उपयोगी पडेल. आपल्याला नेहमीच बघा किचन ओटा जो आहे तो कोरडा करावा लागतो, कारण स्वयंपाक जो आहे तो आपण किचन ओट्यावरतीच बनवतो. बघू शकताय तुम्ही मस्त असा छान चमकायला लागलेला आहे किचन ओटा. काळं ग्रॅनाइट वापरल्यामुळे छान अशी चमक या किचन ओट्याला येते. जेवढं तुम्ही स्वच्छ पुसाल तेवढं तुमचं किचन नेहमीच लख्ख आणि छान दिसायला लागतं आणि जे किटाणू वगैरे असतात ते देखील बघा यामध्ये राहत नाही. त्यामुळे सहसा तुम्ही कपड्यांनी स्वच्छ असं किचन जे आहे ते पुसून घ्या. किचन ओटा नेहमीच तुमचा क्लीन ठेवत जा. किचन ओटा जर छान चमकायला लागलेला असेल ना तर आपलं स्वयंपाकघरामध्ये मन जे आहे ते छान लागतं, कारण आपण स्वयंपाक जो आहे तो किचन ओट्यावरतीच करत असतो. त्यामुळे बघा आपलं मन प्रसन्न असेल तर स्वयंपाक देखील आपण उत्तम आणि छानच बनवू शकतो. किचन ओट्यावरती मला जास्त पसारा जो आहे तो आवडत नाही, तर काही स्पून वगैरे असतील आणि पाण्याचे जे काही भांडे असतील तेवढेच मी किचन ओट्यावरती ठेवत असते. रोजची जी भांडी आहे ती घासून घेतलेली होती. मसाला जो डब्बा आहे तो मला घासून घ्यायचा आहे. तर बघा आठवड्याभरामधनं किंवा महिन्यातनं एकदा मी मसाला डब्बा जो आहे तो स्वच्छ करते. यामधले जे काही मसाले आहेत ना ते काढून ठेवते आणि त्यानंतर हा डब्बा स्वच्छ धुवून पुसून मग यामध्ये रोजचे जे काही बेसिक मसाले आहेत ते भरून ठेवत असते. जिरे आणि मोहरी जे आहे ते देखील मी उन्हामध्ये वाळवलेलं आहे. तर आता हिवाळा चालू आहे त्यामुळे बघा जिरे जे आहे ते अगदी असे घट्ट झालेले होते, त्यामुळे उन्हामध्ये कडक असं वाळवलेलं आहे. किचन ओट्यावरती जे काही ठेवलेले स्पून असतात त्याची क्लिनिंग मात्र मी आठवड्यालाच करत असते. कारण काय आहे की ज्यावेळेस आपण फोडणी वगैरे करत असतो भाज्यांना तर त्याची फोडणी जी आहे आणि तेलकटपणा जो आहे तो स्पूनवरती येतो, त्यामुळे आठवड्याला सगळे स्पून जे आहेत ते मी क्लीन करून घेत असते. आणि किचनमध्ये आपल्याला बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे जे स्पून आहेत ते डेलीच लागत असतात. तर या ठिकाणी बघा जे अद्रक किसायची किसणी आहे ती देखील मी स्वच्छ केलेली आहे, सगळी भांडी घासून घेतलेली आहेत. आता स्वच्छ किचन ओटा जो बाकीचा आहे तो मी धुवून घेणार आहे आणि त्यानंतर ओट्यावरती सगळी भांडी जी आहे ती पालथी घालत असते. ज्यावेळेस वाळतात त्यावेळेस मात्र रॅकला आणि कप्प्यामध्ये लावून घेते. तर बघू शकताय सगळा किचन ओटा जो आहे तो मी धुवून घेतलेला आहे. किचनची जी खिडकी आहे त्याच्यावरती देखील बरेचसे तेलाचे डाग पडलेले असतात, ग्रॅनाइट वगैरे लावलेले असतं बघा, त्याच्यावरती देखील चिकट असे डाग जे आहेत ना ते पडलेले असतात. आणि जी किचन ओट्याची स्टाईल आहे ती देखील चिकट झालेली असते, कारण आपण दररोज भाज्या ज्या आहेत त्या फोडणी करत असतो, त्यामुळे आठवड्यातनं स्वच्छ असं पाणी वगैरे टाकून धुवून घेतलं तर किचन ओटा जो आहे तो आपला छान राहतो. या ठिकाणी सगळी भांडी जी आहेत एक्स्ट्राची ती मी स्वच्छ वगैरे धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मग किचनचं जे रॅक आहे, स्टीलचं रॅक आणि ग्रॅनाइटचं रॅक असं वेगवेगळे दोन रॅक आहेत, तर त्याच्यावरती सगळी भांडी वगैरे पालथी घालून घेणार आहे. किचनची क्लिनिंग ज्यावेळेस तुम्ही करत असता तर सगळ्यात आधी भांडी वगैरे घासून घ्या, त्यामुळे काय होतं की बाकीची क्लिनिंग करेपर्यंत भांडी जी आहे ती छान सुकतात आणि मग तुम्ही ती भांडी व्यवस्थित रॅकला लावून ठेवू शकता. त्यामुळे आधी भांडी वगैरे घासून ठेवा. तर या ठिकाणी मसाला डबा जो आहे तो मी रिकामा करत आहे. जिरे जे आहेत ते मला उन्हात वाळूत घालायचे आहे, थंडीमुळे बघा नम असे झालेले होते, त्यामुळे याला घालायचं आहे उन्हामध्ये. भांडी आहेत ती सगळी अशी स्वच्छ धुतली. हे जे वरचे भांडे आहेत ना ते स्वच्छ केलेले होते, हे सगळे स्वच्छ केलेत, हे तांबे वगैरे केलेत. आणि या ज्या प्लेट आहेत त्या मात्र स्वच्छ करायच्या आहेत, ह्या काढणार आहे आणि मग स्वच्छ करणार आहे. हे पाण्याचे भांडे आहेत, हे सगळे पाण्याचे भांडे आहेत. या ठिकाणी हांडे आहे, याच्यामध्ये फिल्टर आहे, हा तांब्याचा फिल्टर आहे, हा देखील स्वच्छ करायचा आहे, याला बराच वेळ लागणार आहे. हे सगळं काम मी नंतर करून घेणार आहे.
भांडे आणि या जेवढ्या प्लेट आहेत त्या सगळ्या वॉश करायच्या आहेत आणि रॅक जो आहे तो क्लीन केलेला आहे, सगळं काढून वगैरे घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. एवढं सगळं स्वच्छ करायचं आहे. काही भांडी जी आहेत ती इथं आधीच धुवून ठेवलेली आहेत. सगळी भांडी जी आहेत ती धुवून घेतलेली आहेत. जे काही भांडे आहेत ते देखील धुतलेले आहेत, सगळं पालथं घातलेलं आहे. रॅक जो आहे तो पुसून घेतलेला आहे. आता याचं पाणी वगैरे हे झाल्यानंतर ही लावायची आहेत रॅकला भांडी.
तांदूळ जे आहेत ते आणलेले होते, तर तांदळाचा डब्बा जो आहे तो रिकामा झालेला होता, त्यामुळे तांदूळ वगैरे या डब्यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर साखर जी आहे ती देखील आणलेली होती. 2 पाउचेसमध्ये साखर होती, ती सगळी एकत्र केली. तर सगळे स्टीलचे डबे वगैरे बघा आठवड्याच्या क्लिनिंगमध्ये असं फक्त स्वच्छ करते, याला काही धुवत वगैरे नाही आणि त्यानंतर कप्प्यामध्ये वगैरे ठेवून टाकते. झटपट कामं आणि झटपट आपली क्लिनिंग जी आहे ती आपण अशा पद्धतीने केली तर नेहमीच आपलं किचन जे आहे ते छान दिसतं.
तर हे सगळं मला क्लीन करून घ्यायचं आहे.
पेपरच्या खाली बघा बरेच अन्नाचे कण जे आहेत ते पडलेले असतात, थोडासा रवा असतो, पोहे असतात, कारण आपण ज्यावेळेस डबे घेतो बघा त्यावेळेस ते तसंच या ठिकाणी सांडलेलं असतं, तर ते सगळं स्वच्छ करते. त्यामुळे काय होतं, जाळ्या वगैरे राहत नाहीत, मुंग्या वगैरे लागत नाहीत. तर आठवड्याच्या क्लिनिंगमध्ये अशा पद्धतीनं स्वच्छता केली ना फटाफट आपलं किचन जे आहे ते क्लीन होतं. सगळे पेपर वगैरे स्वच्छ केलेले आहेत, जी काही घाण होती ती पुसून घेतलेली आहेत आणि छोटे छोटे जे काही डबे वगैरे होते ना ते याच्यामध्ये ठेवत आहे. रॅक वगैरे जे आहे ते साईडला अरेंज केलेलं आहे. तर फटाफट क्लिनिंग करायची असेल तर किमान अर्धा तास आपल्याला स्वयंपाकघरात द्यावाच लागतो, त्यामुळे आपलं किचन नेहमी स्वच्छ आणि छान दिसतं. डेलीचे जे स्पून आहेत ना ते असं किचन ओट्यावरती ठेवते, त्यामुळे स्वयंपाक करताना इझी होतं, कारण समोरच असतात ते, तर साईडला ठेवून घेतलेले आहेत. बाहेर वगैरे गेले होते, बाहेरून आल्यानंतर बघा लागलीच किचनमध्ये झाडू मारून घेतला आणि किचन फटाफट क्लीन वगैरे करून घेतलं. तर बघा ताईंनो आणि मैत्रिणींनो, छोटंसं माझं जे किचन आहे ते मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. वीकली जी क्लिनिंग असते तुम्ही कशा पद्धतीनं करू शकता, तुमचं किचन जे आहे ते तुम्ही कशा पद्धतीनं फटाफट क्लीन करू शकता, हे सगळं मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. स्टीलचं जे रॅक आहे ते मी कशा पद्धतीनं अरेंज करते, जे डेलीचे स्पून आहेत ते कसे वॉश करते, किचनमध्ये जे काही मसाला डब्बा असेल तो मी कसा ठेवते, हे पहा. मला किचन ओट्यावरती जास्त काही पसारा केलेला आवडत नाही. जे डेलीचे स्पून असतील किंवा पाण्याची जी काही भांडी असतील तेवढीच मी किचन ओट्यावरती ठेवलेली आहे. विठू माऊलीची जी मूर्ती आहे ती मला आणखीन स्थापन करायची आहे. तर छोटंसं किचन जे आहे ना ते मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करत जा. तर चला भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.